नमस्कार, मी सुप्रिया. Recipes by supriya मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आजची आपली रेसिपी आहे lasooni methi. तर lasooni methi बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी मेथी जी आहे ती साफ करून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मेथी जी आहे ती आपल्याला बारीक व्यवस्थित कापून घ्यायची आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला साधारणतः 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला साधारणतः 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या उभ्या कापून घ्यायच्या आहेत आणि त्या या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. साधारणतः गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये कापून घेतलेली मेथी जी आहे ती घालून घ्यायची आहे. मेथी जी आहे ती तेलावरती आपल्याला साधारणतः 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातला जो कडवटपणा असतो तो कमी व्हावा. यासाठी आपण मेथी जी आहे ती चांगली व्यवस्थित 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला भाजी जी आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 मिनिट आपल्याला भाजी जी आहे ती वाफून घ्यायची आहे. भाजीचा कलर जाऊ नये यासाठी मध्ये मध्ये आपल्याला झाकण जे आहे ते काढून घेऊन भाजी हलवून मग ती 1 ते 1.5 मिनिट वाफून घ्यायची आहे. तर ही जी वाफलेली भाजी आहे ती आपण साईडला काढून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे पुन्हा एकदा तेल जे आहे ते घालून घेतलेलं आहे. त्यावरती साधारणतः 6 ते 7 पाकळ्या उभ्या कापून घेतलेल्या लसणाच्या घालून घेतलेल्या आहेत. त्या व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा जो आहे बारीक कापून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे. कांदा साधारणतः 1-2 मिनिटानंतर परतल्यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा व्यवस्थित परतला जाईल. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कापून घेतलेला एक मीडियम साईजचा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. त्यावरती पुन्हा एकदा थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो जो आहे तो पटकन शिजण्यासाठी मदत होते. त्यानंतर या ठिकाणी साधारणतः 1 मिनिटभर पुन्हा एकदा आपल्याला टोमॅटो आणि कांदा जो आहे तो व्यवस्थित वाफून घ्यायचा आहे. साधारणतः 1 ते 1.5 मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो जो आहे तो बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता या स्टेजवरती आपल्याला लाल तिखट आणि हळद घालून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी 2 चमचे लाल तिखट आणि पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवून वाफ देऊन घेऊयात, जेणेकरून कांदा टोमॅटोला मसाल्यांचा फ्लेवर यावा यासाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत. या ठिकाणी साधारणतः 1 ते 1.5 मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो जो आहे तो पूर्णपणे शिजलेला आहे आणि तेलही छान सुटलेलं आहे. आता यामध्ये बाकीचे जे मसाले आहेत ते घालून घेऊयात. सगळ्यात अगोदर या ठिकाणी आपल्याला अर्धा चमचा धना जिरा पावडर, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा काळा मसाला या ठिकाणी घालून घ्यायचा आहे. सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा फुटाणे, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे आणि 1 चमचा तीळ घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी कांदा टोमॅटोमध्ये टाकलेले बाकीचे जे पदार्थ आहेत तेही व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण तयार केलेली जी पेस्ट आहे ती घालून घेऊयात आणि व्यवस्थित साधारणतः एक अर्धा मिनिटभर आपल्याला ही पेस्ट जी आहे ती परतून घ्यायची आहे. ह्या पेस्टमुळे एक ग्रेव्ही तयार होते. ही ग्रेव्ही जशी जशी परतेल तसं तसं त्याला तेल सुटायला सुरुवात होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता भरपूर असं तेल जे आहे ते सुटलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. सगळे पदार्थ हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. उकळी यायला सुरुवात झाली की आपल्याला यावरती झाकण ठेवून साधारणतः 1 मिनिटभर यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. 1 मिनिट झाल्यानंतर झाकण जे आहे ते काढून घेतलेलं आहे. ग्रेव्ही जी आहे ती व्यवस्थित उकळलेली आहे, त्याचप्रमाणे तिला घट्टसरपणाही परफेक्ट असा आलेला आहे. आता यामध्ये आपण परतून ठेवलेली मेथी जी आहे ती घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ जे आहे ते आपण कांदा, टोमॅटो, मेथी या सगळ्यांमध्ये घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठ जे आहे ते अगदी कमी प्रमाणात या ठिकाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला 1 ते 2 मिनिट ही भाजी जी आहे ती आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. आता ती साईडला ठेवून घेऊयात आणि या ठिकाणी तडका देण्यासाठी एका छोट्या कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 4 ते 5 उभ्या कापून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहे. लसणाच्या पाकळ्या परतल्यानंतर यामध्ये एक लाल मिरची आणि एक चमचा लाल तिखट घालून तडका जो आहे तो तयार केलेला आहे. आता तयार झालेल्या आपल्या भाजीमध्ये हा तडका जो आहे तो घालून घेऊयात आणि लगेच यावरती झाकण ठेवून घेऊयात, जेणेकरून हा तडका जो आहे त्याचा स्मेल किंवा त्याचा फ्लेवर जो आहे तो सगळ्या भाजीला यावा. या ठिकाणी ढाबा स्टाईल lasooni methi जी आहे ती आपली तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हॉटेलसारखा रंग, टेस्ट आणि दाटसरपणा जो आहे तो आपल्या भाजीला आलेला आहे. अशा पद्धतीने घरच्या घरी ढाबा स्टाईल lasooni methi जी आहे ती आपली तयार झालेली आहे.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.